नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास L I C policy प्लॅनबद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आठ मार्च एल आय सी सादर करीत आहे महिला दिनानिमित्त महिलांसाठी खास लाभ बचत योजना. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये एक हजार, विमा अडीच लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये एक लाख ब्याण्णव हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम सहा लाख पन्नास हजार रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये पंधराशे, विमा तीन लाख साठ हजार रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम नऊ लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये दोन हजार, विमा पाच लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम तेरा लाख बारा हजार पाचशे रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये तीन हजार, विमा साडेसात लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये पाच लाख शहात्तर हजार. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम एकोणीस लाख अडुसष्ट हजार रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये चार हजार, विमा दहा लाख. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये सात लाख अडुसष्ट हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम सव्वीस लाख पंचवीस हजार रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये पाच हजार, विमा बारा लाख पन्नास हजार रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम नऊ लाख साठ हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम बत्तीस लाख ऐंशी हजार रुपये.
प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये सहा हजार, विमा पंधरा लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये अकरा लाख बावन्न हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम एकोणचाळीस लाख सदतीस हजार पाचशे रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष आठ हजार रुपये, विमा वीस लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये पंधरा लाख छत्तीस हजार. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम बावन्न लाख पन्नास हजार रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये दहा हजार, विमा पंचवीस लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम एकोणीस लाख वीस हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम पासष्ट लाख बासष्ट हजार पाचशे रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये बारा हजार रुपये, विमा तीस लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम तेवीस लाख. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम अठ्ठ्याहत्तर लाख पंच्याहत्तर हजार रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये पंधरा हजार, विमा अडोतीस लाख वीस हजार रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये अठ्ठावीस लाख ऐंशी हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम एक करोड. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये वीस हजार, विमा पन्नास लाख रुपये. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम रुपये अडोतीस लाख चाळीस हजार रुपये. पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम एक करोड एकतीस लाख रुपये. प्रति महिना बचत सोळा वर्ष रुपये चाळीस हजार, विमा एक करोड. सोळा वर्षात तुम्ही भरलेली रक्कम शहात्तर लाख ऐंशी हजार रुपये.
पंचवीसाव्या वर्षी मिळणारी रक्कम दोन करोड बासष्ट लाख रुपये. आताची बचत म्हणजे उद्याची तरतूद. आमचे लक्ष दोन लाख महिलांना विम्याचे संरक्षण देणे. आजच संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन.